श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने तारखेडा येथे आरोग्य शिबिराचे आयोजन नितीन तायडे यांच्यासह समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी शिबिरास लाभलेले डॉक्टर अजय सिंग परदेशी, डॉक्टर तौसिफ खाटीक, डॉक्टर हिना खाटीक, डॉक्टर नेहा परदेशी यांनी रुग्णांची तपासणी केली व मेडिसिन उपलब्ध करून दिले. यावेळी मोठ्या संख्येने लाभार्थ्यांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील, प्रांत अधिकारी भूषण अहिरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर समाधान वाघ, माननीय नगराध्यक्ष संजय गोहिल, तारखेडेचे सरपंच विकास मुकुंदराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य अरुण पाटील, दिनकर बागुल यांच्यासह मुख्य मार्गदर्शक वसन वाघ गुरुजी, डॉक्टर बापू सोनवणे, प्रदीप चव्हाण, धनराज पाटील, आर आर पाटील, राजेंद्र पाटील व सर्व ग्रामस्थ व मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.